तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आता महाराष्ट्रातील मुंगाचे भाव तसेच कोथिंबीरीचे भाव आणि मिरचीचे भाव बघणार आहोत. तर तुमच्या भागामध्ये किती भाव आहे याविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओ. नागपूरमध्ये आहे 7000 रुपये, मुंबईमध्ये आहे 8800 रुपये, अहमदपूरमध्ये आहे 4700 रुपये, अमरावतीमध्ये आहे 7000 रुपये. तर तुम्ही पाहू शकता हा आजचे बाजारभाव आहे. तर आणि तुम्हाला कोणत्या पिकाची बाजारभावाची माहिती हवी असेल तर आम्हाला विचारू शकता. त्यानंतरचं बाजारभाव आहे हे कोथिंबीर. कोथिंबीरला महाराष्ट्रामध्ये किती भाव मिळाला आहे याविषयी संपूर्ण माहिती आता बघणार आहोत. तर कोथिंबीराला बाजार समिती आहे तर अहिल्यानगर 2250 रुपये, धाराशिवमध्ये कोथिंबीरला भाव मिळाला आहे 550 रुपये. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे 450 रुपये, फक्त 450 रुपये छत्रपती संभाजीनगरमध्ये कोथिंबीरला भाव मिळाला आहे. तसेच चंद्रपूर कंचगडमध्ये 1000 रुपये कोथिंबीरला भाव मिळाला आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मिरचीचे भाव. जर तुम्हाला कोणत्या पिकाचे भाव बघायचे असेल तर आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा, तुम्हाला आम्ही कळवणार आहे कोणत्या पिकाचे भाव किती मिळणार आहे. तर आता आपण मिरचीचे भाव बघणार आहात. तर मिरचीचे भाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बाजार समितीमध्ये किती आहे याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर भुसावळमध्ये 3500 रुपये मिरचीचे भाव आहे, विटामध्ये 3500, राहतामध्ये 3000, कळमेश्वरमध्ये 3000, 3355 रुपये हे मिरचीचे भाव आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.